नमस्कार मंडळी, आज माझ्या my Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहू उपवासाचा मस्त ढोकळा. मिक्सरमध्ये एक वाटी वरईचे तांदूळ घालायचे आहेत, 2 चमचे साबुदाणे घालायचे आहेत, त्याचं बारीक पीठ करून घ्यायचं आहे. आता साबुदाणा आणि वरईचे मिश्रण बारीक केलेले पीठ तयार केलेले ते एका बाउलमध्ये काढते. यामध्ये 2 चमचे दही घालायचं आहे, 1 चमचा आलं मिरचीचा ठेचा घालायचा आहे, 1 चमचा सैंधव मीठ घालायचं आहे, पाणी घालायचं आहे 1 वाटी. मिक्स करायचं आहे सर्व. आता हे मिश्रण 15 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. आपलं साबुदाणा आणि वरीच्या तांदळाचं पीठ भिजलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आता 2 चमचे तेल घालायचं आहे. Eno fruit salt घातल्यानंतर चांगलं एकसारखे फिरवायचं आहे, चांगले फेटून घ्यायचे. आता आपण ज्यात बॅटर ओतणार त्याला तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हे बॅटर ओतायचं आहे. चांगलं 2-3 वेळा असं टॅप करून घ्यायचं आहे. पाणी तापत ठेवलेलं आहे, त्याच्यावर चाळण ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये हे बॅटर ठेवायचं आहे. त्याच्यावर लाल तिखट भुरभुरवायचं आहे. आणि 15 ते 20 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. ढोकळा शिजलाय का आपण पाहू. छान शिजलेला आहे, शिजलेला आहे. आता हे काढायचं आहे. आता काढून घेते. 10 मिनिटासाठी गार करायचं आहे. आता हे 10 मिनिटांनी गार झालेलं आहे, पण कडा सोडून घ्यायचे. छान झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता, मस्त वाव. तर हे कट करून घ्यायचं, जसे आपल्याला आवडतील तशा पद्धतीने आपण ढोकळ्यासाठी कटिंग करून घ्यायचं.
साठी भांड्यात तेल घातलेलं आहे, तापलेलं आहे, त्याच्यात जिरे घालायचे आहेत, कढीपत्ता घालायचा आहे, फोडणी मी मिरच्या घालते. आता या ढोकळ्यावर मिरच्या आणि फोडणी घालून घ्यायचे. असा मस्त उपवासाचा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ आवडला असेल तर करून बघा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ नवनवीन पाहण्यासाठी माझे व्हिडिओ पूर्ण पहा. धन्यवाद.